आणि सुरुवातीला वजन काय होतं आपलं, किती होतं?
113 किलो.
सर 113.
हा.
आणि मग आता सलग 5 महिने आपण करत आहात, हे प्रॉपर फॉलो करत आहात, कारण वर्कआउट पण खूप छान करत आहात सर.
हा.
तर मग आपल्याला काय रिझल्ट आलाय, काय फायदा झालाय असं वाटतंय का, काय सांगाल?
हो. पहिल्या 4 महिन्यामध्ये सर माझं 17 किलो फॅट लॉस झालं.
पहिल्या 4 मध्ये 17 किलो आपण फॅट लॉस केला सर. सो गुड.
हा सर, आणि 96 किलो वजन झालं. तिथून खाली माझं येत नव्हतं सर वजन.
बर.
तर माझे ग्रेट कोच आहेत श्रीकांत दोरकर सर, त्यांनी मला गायडन्स केला आणि 2 टाइम चेक वगैरे चालू केलेले आहेत आता.
सर श्रीकांत दोरकर सर तर खूप मोठं वेलनेस इंडस्ट्री मधलं नाव आहे, खूप छान कोच लाभले सर आपल्याला.
हो सर, हो सर.
आणि नक्की सर, नक्की आपण त्यांना फॉलो करत आहात आणि म्हणजे लकी आहात की छान कोच लाभले सर. तर मग येस, आता त्यानंतर आपल्याला पहिल्या 4 महिन्यानंतर ज्या वेळेला आपलं वेट जे आहे खाली डिक्रीज होत नव्हतं, तर आता त्यानंतर काय बदल होताना दिसतो आहे का?
येस. हा. नाही, आता थोडे दिवस झालं चालू केले, परत काय त्याच्या वजन केलेलं नाही सर मी.
अच्छा, बरं, बाकी जे आपण त्रास सांगितले त्याबद्दल काय सांगाल? डिसऑर्डर्स
नाही सर, माझा स्पॉन्डिलोसिसचा आणि बॅक पेनचा त्रास पूर्ण बंद झालेला आहे सर.
म्हणजे इथे कॉलवर आल्यापासून आपला स्पॉन्डिलिसिस आणि बॅक पेनचा त्रास पूर्ण बंद झाला आहे का?
हो सर, हो sir.
So nice, so nice. Welcome sir, welcome sir. त्यासाठी काय औषधं वगैरे चालू होतीत का आपल्याला, काय घ्यायचं का?
हो सर, पूर्वी MD डॉक्टरांची माझी ट्रीटमेंट चालू होती. मला अगदी मी शेती करतोय, अगदी शेणाची पाटी सुद्धा डोक्यावर घ्यायचं नाही, 10 किलो वजन सुद्धा घ्यायचं नाही म्हणून डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं होतं. पण या फॅमिलीमध्ये आल्यानंतर माझा त्रास इतका म्हणजे पूर्ण बरा झाला की मी आता खताचं, रासायनिक खताचं पोतं वगैरे घेऊन मी शेतामध्ये जाऊ शकतो, लागवड टाकतो.
हा,
शेणखत वगैरे ह्या वर्षी माझं मी 4 ट्रॉल्या विस्कटलेला आहे. प्रत्येक वेळी मी मजूर लावतो.
क्या बात है सर, लय भारी, लय भारी. माझा जेव्हा शेतकरी राजा निरोगी असेल त्यावेळेला तो सगळ्यांनाच छान आरोग्य देणार आहे. आणि सर आपण सांगता आहात की मला स्वतः शेणाची पाठी सुद्धा डोक्यावर घ्यायला जड जायचं आणि उचलू नका डॉक्टरांनी सांगितलं होतं, पण आता ही सगळी ओझ्याची सुद्धा कामं करतात सर. मग धन्यवाद द्याल तर कोणाला द्याल, कशामुळे हा बदल झालाय, काय सांगाल?
हा सर, सगळा एक जरा सकस संतुलित, जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आणि आपले ग्रेट कोच आहेत त्यांचे मार्गदर्शन.
अगदी खरं आहे सर, अगदी खरं आहे. आपलं सकस संतुलित आहार, आपला रेग्युलरचा वर्कआउट, आपलं येस
माझा आफ्टर बिफोर सुद्धा सर, आफ्टर बिफोर सुद्धा पोटे सरांच्याकडे शेअर केलाय जस्ट मी.
आहे का? Yes yes Pote sir, yes. आणि सर मग आता जवळपास 5 महिने, जी 5 महिने वर्कआउट करत आहात आणि प्रॉपर सगळं, मग त्यामुळे शेतामध्ये आपण काम करताना आपला काय स्टॅमिना बूस्ट झालाय का आता?
1 मिनिट. होय सर, भरपूर एनर्जेटिक वाटते. पहिला कसं 1-2 तास काम करून घरी आलं की जेवून म्हणजे झोपच वाटायचं, कंटाळवाणं कंटाळवाणं वाटायचं.
हा,
आणि आता काही नाही, आता दिवसभर
एक सेकंड, एक सेकंड सर, बिफोर आफ्टर आपल्याला स्क्रीनवरती दिसतो आहे.
हे आपण आहेत का गॉगल घातलेले सर?
होय होय सर.
बरोबर.
येस.
सर, फार अमेझिंग बदल झालेला आहे आपल्यात. इतका छान बदल, 113 ते 96 वजनाबरोबर, पण बाकीचा जो स्किनवरचा आम्ही आपला पोटाचा घेर जो दिसतो आहे, चेहऱ्यावरचा फॅट ते सुद्धा कमी झालेलं दिसतंय सर.
हो.
किती छान बदल झालाय सर, प्रदीप सर.
होय सर.
खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आपल्या कोचला खूप सारे धन्यवाद द्यायला हवेत आपल्या सिस्टमला. सर, कधीपर्यंत आपण या कॉलवरती जोडून राहणार आहात?
होय सर. मी आहे तोपर्यंत.
मी आहे तोपर्यंत या कॉलवरती जोडून. क्या कहा है सर आपने, बहुत अच्छे सर. नक्की नक्की सर, आपण इतकं छान ट्रान्सफॉर्मेशन केलेलं असताना सुद्धा आपण कायमस्वरूपी जोडून राहणार आहात.
हो, येस.
कशासाठी? तर फिटनेससाठी. एक्झॅक्टली,
स्वतःच्या आरोग्यासाठी सर.
अगदी खरं आहे सर. खूप छान वाटलं आपल्यासोबत बोलून सर. कॉलची वेळ होते आहे. पुन्हा.